तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही, छान पापड झालेले आहेत मस्त, एकच नंबर कलर पण आलेला आहे बघा. आणि आपण मागच्या वर्षी बनवले होते त्यावेळेस ह्या रॅकला जाळी होती लावलेली, मी ती शेडनेटची होती लावलेली. आणि आता ही तारची जाळी आणलेली बघा यावर्षी, कारण या जाळीमुळे पटकन पापड असे सुकवतात मस्त. आणि शेडनेटमुळे काय व्हायचं, पापड लवकर सुकवायचे नाही थंड असल्यामुळे. तर आता या जाळीमुळे पटकन सुकवतील पापड. तर बघा छान कलर पण मस्त आलेला आहे.